योग्य वाणाची निवड न केल्यास बरेचसे शेतकरी बांधव आपल्या तुरीसाठी तुरीला फुलं लागायला आणि किंवा तूर फुटायला भरपूर प्रमाणात अशा औषध वेगवेगळ्या तऱ्हेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा फवारणीसाठी औषधी किंवा टॉनिक, स्टिम्युलंट, खतांचं प्रमाण, झिंक फवारणी करू द्या, अशा बऱ्याचशा प्रकारच्या औषधीचं फवारणी करतात. परंतु आपण जर बियाणं निवडतानाच आपली जर चूक झाली तर कदाचित आपल्याला आपल्या उत्पादनातही घट मिळू शकते. तर त्याचं उदाहरण तुम्हाला जर पाहायचं असेल तर आपली हे जे तूर आहे ग्रीन गोल्ड कंपनीची 100 नंबर आहे, गोल्ड 100 आहे. आपण पाहू शकता जवळपास आता बाकी इतर तुरीच्या वाणांना फुलं लागायचं प्रमाण म्हणजे लागायला वेळ आहे आणि या तुरीला सध्या जवळपास हे पाहू शकता आपण इथं तुरीच्या शेंगा ह्या जवळपास 25-30% शेंगा झाल्या आहेत आणि असताना शेंगांचं प्रमाण जे आहे हे शेंगांचं प्रमाण जे आहे हे 5 दाण्यांचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात आहे. म्हणजे 5 दाण्यांची शेंगा ह्या जास्त प्रमाणात आणि ज्या उर्वरित शेंगा ज्या आहेत ह्या 4 दाण्यांच्या आहेत. आपल्याला 2 दाण्याची शेंग या तुरीच्या वाणामध्ये दिसणार पण नाही. शेतकरी मित्रांनो, आपण 4-5 दिवसाआधी एक याच वाणाचा व्हिडिओ दिला होता की हे फुलं लागल्यानंतर हे तूर कशी दिसते. पण एक आता सहज एक म्हटलं आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना एक या वाणाची आता कसं आहे हे याच्या शेंगांमध्ये हे फुलं परिवर्तित होत आहेत आणि एक आपल्या शेतकरी बांधवांना माहितीच तो एक व्हिडिओ माहिती म्हणजे व्हिडिओ द्या माहिती द्यायसाठी आपण हा व्हिडिओ देत आहोत. शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech आपलं स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर प्रथम आला असाल किंवा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे जर खरोखर आपल्याला ही माहिती जर आवडली तर नक्की लाईक करा आणि इतरही शेतकऱ्यांना ही माहिती मिळायला हवी किंवा या वाणाची किंवा अशा प्रकारचे नवनवीन वाण जे आहेत आपल्या शेतकरी बांधवांना फायदा झाला पाहिजे, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पण अशा गोष्टी सांगा की जेणेकरून ज्या गोष्टीतून आपल्या शेतकरी बांधवांना फायदा होईल. आज आपण जर पाहत असाल तर हे तूर जे आहे हे 10 फुटावरती आहे, 10 बाय 1.5 वरती अंतरावर लागवड केलेली आहे. अल्प प्रमाणात आपण एका एकराला बियाणाचा वापर केलेला आहे. कुठलंही यामध्ये आंतरमशागत केलेली नाही आहे आणि हे मी नेहमी सांगतो आपल्याला, कारण की आपल्याला कमी खर्च करायचा आहे आणि कमी खर्चासाठी हे जे आहे हे पॅटर्न आहे. तर आपण पाहत असाल तर आता या तुरीला बऱ्याचशा प्रमाणात फुलं जे आहे ते फुलांचं रूपांतर हे आता शेंगेमध्ये झालेलं आहे आणि ह्या शेंगेचं प्रमाण आपण जर पाहत असाल आता या तुरीचं अर्ध हे जे तास दिसते आपल्याला हे तास एका साईडला एवढं आहे आणि एवढंच त्या साईडला पण आहे. आपण जर पाहत असाल आता हे पाहू शकता आपण, तर हे एवढ्या प्रमाणात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मर रोगाला रेजिस्ट आहे. मर रोग प्रतिरोधक असल्यामुळे या तुरीमध्ये आपल्याला कुठेही मर किंवा उधळण झालेलं झाड दिसणार नाही. फार अशा प्रकारचं चांगलं वाण आहे. बरेचसे शेतकरी बांधव म्हणत होते मला की तुरीसाठी फवारणीसाठी बऱ्याचशा औषधी म्हणजे ह्या फवारणी केल्या चालतील काय, त्या केल्या चालतील काय, परंतु कसं आहे आपण जर योग्य वाण निवडलं नाही तर आपल्याला त्याचा फटका बसू शकते, नुकसान होऊ शकते. पण आता समजा एखादं वाण एखादी जर लेट व्हेरायटी जर निवडली तर तिला फुलं लागायला किंवा ते तूर व्यवस्थित फुटायला तिला वेळ लागते, कारण की त्या प्रकारे. आणि कदाचित ह्या प्रमाणात जे आता हे जर पाहत असाल तर आपण याला तोर म्हणतो, शेंगा लागायचं जे प्रमाण आहे हे भरपूर दूरवरून आहे, आपण पहा. तर हे असं जे प्रमाण असते हे फार कमी व्हेरायटीमध्ये असते. तर हे वाण जे आहे हे सगळ्या गोष्टीसाठी चांगलं आहे. आणि यावर्षी उत्पादित या वाणाचं उत्पादन जे आहे अपेक्षित आपल्याला कमीत कमी 14 क्विंटल उत्पादन एवढं अपेक्षा आहे. आणि या प्रमाणात आता हे पुढे पाऊलवाट म्हणजे पुढचे कसं काय राहील हे याची मी माहिती आपल्याला देईल. तर हे ग्रीन गोल्ड कंपनीचं 100 वाण आहे, गोल्ड 100 एक नंबर. आणि सगळ्यात मागच्या वर्षी पण आपण पेरलं होतं, मी नेहमी माहिती आपल्याला सांगतो, फारशी चांगल्या प्रकारचं वाण आहे. आणि याचं जे खोळ आहे आपण पाहत असाल तर जवळपास हाताच्या मनगटा एवढं खोळ झालेलं आहे या वाणाचं. तर ह्या प्रकारचं आहे, कुठलंही म्हणजे रासायनिक खत दिलेलं नाही आहे. आता कालच याला आपण फवारणी घेतलेली आहे. फवारणीमध्ये आपण कारण की आता जवळपास मला वाटते थोडीशी वातावरणात बदली वातावरणात आली तर त्यामध्ये आपण या अळीनाशकसाठी अळीसाठी आपण बाहेर कंपनीचं वायगोची फवारणी केली. प्रतिपंप 12 ml या हिशोबानं आपण, कारण की 20 लिटरचा पंप होता तर आपण त्याला 12 mlचा डोस वायगो हे दिलं. टेट्रानिलिप्रोल हा कंटेन आहे यामध्ये. त्यासोबत आपण याला एक बुरशीनाशक म्हणजे प्रायझर नावाचं दिलं, प्रायझर BASF कंपनीचं प्रायझर आहे, याचा डोस दिला आपण या एका पर पंपला 10 ml. त्यानंतर ॲमिक्स गोल्ड नावाचं जे मायक्रोन्यूट्रन आहे प्लस ॲमिनो ॲसिड आहे त्याचा आपण 20 ग्रॅमचा प्रतिपंपाला डोस दिलेला आहे. पूर्वा कंपनीचे हे प्रोडक्ट आहे, फार चांगल्या प्रकारचा आहे. आणि फुलांना कुठेही गळ न व्हावं यासाठी आपण याला हे जे पाहत असाल आपण स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, हे जे अँटीबायोटिक म्हणून काम करते, याचीही आपण एका म्हणजे 30 रुपयाच्या पुडीमध्ये 4 पंप याप्रमाणे आपण याची फवारणी दिलेली आहे. तर आता आपण पाहत असाल मित्रांनो, 2 दिवस म्हणजे कालच याला फवारणी झालेली आहे आणि आपल्यापुढे यावरती कुठलीही अळीचं प्रमाण नाही आहे. आता या फक्त आणि फक्त 2 फवारणीमध्ये वायगो फवारण्यानंतर आपली तूर जी आहे पूर्ण परिपक्व होते. तर आता याचे पुढील रिझल्ट कसे राहतील हे मी नक्की आपल्याला माहिती द्यायचं काम करेल. तर ही या प्रकारची माहिती आहे. आपण पाहत असाल आतापर्यंत जे स्क्रीनवरती पाहिला, फार चांगल्या प्रकारचा प्लॉट म्हणजे हा मेंटेन झालेला आहे आणि कमी खर्चात आहे. तर आपल्याला या प्रकारचे वाहन आहेत आणि मी नेहमी आपल्याला योग्य किंवा चांगलीच माहिती, फायद्याचीच माहिती सांगायचा प्रयत्न करतो. आणि कसं आहे, आपल्या शेतकरी बांधवांना काहीतरी नवीन नवनवीन माहिती किंवा नवीन आयडियाज असल्या तर ते शेअर करायचं काम किंवा त्यांना माहिती द्यायचं काम करतो. तर या प्रकारचे आहे शेतकरी मित्रांनो, पहा हे वाण खरोखर चांगलं आहे. आणि यानंतर आता मी तुम्हाला एक चालू तूर कशी राहील तर बेडवरची जी आहे बेड SRT अंतर्गत लागवड केलेली त्याची माहिती देईल आपल्याला. तर हे या प्रकारची माहिती आहे. आपल्याला जर आवडली तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नसाल किंवा प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.